कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मी व्हिजिट केली आणि गावकऱ्यांनी खूप चांगला एक आयसोलेशन सेंटर इकडे उभा केला आहे आणि हा आयसोलेशन सेंटर पूर्ण जिल्ह्यासाठी एक मॉडेल सारखा असला पाहिजे. एकूण आजचा जर बघितला तर 66 पेशंट तलबीड गावात आहे आणि हा आकडा खूप मोठा आहे. म्हणजे जर हा थांबवायचा आहे तर हाच एक आपल्याकडे उपाय आहे की इन्स्टिट्यूशनली विलगीकरण केला पाहिजे. तर गावाचा काही शाळा असू शकतो, काही मे बी ग्रामपंचायत हॉल असू शकतो, मंगल कार्यालय असू शकतो. कारण ज्यापर्यंत जनरल पब्लिकपासून कोरोना पॉझिटिव्ह पेशंट वेगळे होणार नाही त्यापर्यंत कोरोना असाच पसरणार. तर तलबीड गावाने जो उपाययोजना याच्यामध्ये केली आहे इन्स्टिट्यूशनल आयसोलेशनची, ती खूपच चांगली आहे आणि असाच हा मॉडेल सगळ्या जिल्ह्याच्या गावामध्ये आम्ही करण्यासाठी पोलीस विभागाला सूचना देतो. आम्ही ऑलरेडी प्रत्येक पोलीस स्टेशनचे टॉप 10 गावामध्ये असाच इन्स्टिट्यूशनल विलगीकरणाची सूचना दिली आहे. याच्यामध्ये जसा तलबीडने केला आहे तसाच बाक्यांनी पण केला पाहिजे अशी मला माझी एक्सपेक्टेशन आहे.
आणि सर, आज मध्यरात्रीपासून जे निर्बंध, कडक निर्बंध लागू होतात त्याबद्दल तुम्हाला जिल्ह्यातील जनतेला काय बोलायचं?
आज मध्यरात्रीपासून ऑलमोस्ट कंप्लीट लॉकडाऊन सारखे निर्बंध लागू होणार आहे. पण आणि हा आपल्याला ही चेन तोडण्यासाठी फार गरजेचं आहे. पण हे महत्त्वाचं आहे की जेवढ्या 7-8 दिवस हे निर्बंध आहे त्यामध्ये जो आपले पॉझिटिव्ह पेशंट आहे त्याला वेगळा करून त्यांना आपण नेगेटिव्ह केला पाहिजे आणि जिल्ह्याची पॉझिटिव्हिटी रेट तरीच कमी होईल. आणि ऑलरेडी जर 3 एप्रिलपासून आम्ही बघितले ब्रेक the चेनमध्ये जवळपास 2.25 कोटीचा दंड पोलिसांनी वसूल केला आहे. पण हे काही दंड वसूल काही आमचा उद्देश नाही. आता ही आपण शेवटच्या टप्प्यात पोहोचले आहे, याच्या पुढे काही जाऊ शकत नाही. तर हे 8 दिवसामध्ये प्रत्येक गावाने पुढाकार घेऊन त्याची चेन तोडली पाहिजे, तरीच आपण मे बी 1 जूनपासून हळूहळू अनलॉककडे जाऊ शकणार.
Thank you.